नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक कार्यकर्त्या, ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या संस्थापिका व संजय काकडे ग्रुपच्या उपाध्यक्षा फिलांथ्रॉपिस्ट उषा संजय काकडे यांचा वाढदिवस पुण्यामध्ये मनोरंजन व बॉलिवूडमधील सेलिब्रिटींच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. विविध सामाजिक कार्यासाठी अथक प्रयत्नांसाठी ओळखल्या जाणाऱ्या उषा संजय काकडे यांनी सेलिब्रिटींचे उत्साहाने आणि कृतज्ञतेने स्वागत केले. यावेळी उषा काकडे यांनी बॉलिवूडमधील कलाकारांच्या उपस्थितीत केक कापला. या सेलिब्रिटींमध्ये बॉलिवूड अभिनेत्री झीनत अमान, अभिनेत्री तनुजा, अभिनेत्री तनिषा मुखर्जी, अभिनेत्री नीलम कोठारी, अभिनेता महीप कपूर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस, सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू, अभिनेता आकाश ठोसर, अभिनेत्री पूजा चोप्रा, गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा, यशवर्धन आहुजा, टीना आहुजा, अभिनेत्री ईशा कोप्पीकर व विविध बॉलिवूडमधील सेलिब्रिटी यावेळी उपस्थित होते.
ॲक्च्युली मी सेलिब्रिटी म्हणून नाही आली आहे उषाजींच्या वाढदिवसासाठी. मी आमची खूप छान मैत्री आहे, we are family friends. पाच सहा वर्षा अगोदर मी आलेली सेलिब्रिटी म्हणून त्यांच्या घरी, इथेच अ, त्यांच्या ग्रँड डॉटरचा वाढदिवस होता. पण त्यानंतर मी जेव्हा पण इकडे येते, I come as a family friend and not just a celebrity. And Ushaji, वाढदिवसाचे तुम्हाला हा शुभेच्छा. You are a wonderful soul, very nice person, and God bless you. Thank you.